नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. तर जून 2025 ते सप्टेंबर 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान झालं होतं, ज्यासाठी सरकारकडनं एक तातडीची मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली होती, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक विशेष भरपाई पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. तर त्या संदर्भातला GR आता आलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना काही विशेष सवलती इथे दिल्या जाणार आहेत. त्यामध्ये 253 तालुके हे सरसकट बाधित म्हणून घोषित करण्यात आले होते. तर नेमके आता हे तालुके कोणते आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना काय विशेष सवलत मिळणार आहे, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. तर दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सांगण्यात आलेला आहे की राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबत. तर राज्यातील 253 तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत म्हणजेच खरीप हंगाममध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतीपिकाचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरींचे नुकसान, त्याचबरोबर मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू आणि साहित्यिक नुकसान, त्याचबरोबर वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे 253 तालुक्यांना अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झाले म्हणून इथे घोषित करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यांना काही सवलतीसुद्धा देण्यात आलेल्या आहेत. तर नेमके त्या काही सवलती आहेत त्या खाली आपण इथे पाहूया. तर इथं जे काही आपदग्रस्त मृत व्यक्ती आहे त्यांच्या कुटुंबांना म्हणजेच मृत व्यक्तीच्या वारसांना 4 लाख रुपये इथे मदत मिळणार आहे. त्याचबरोबर अवयव अथवा डोळे निकामी झाले असल्यास म्हणजे 40% ते 60%पर्यंत अपंगत्व आल्यास 74,000 रुपये, त्याचबरोबर 60%पेक्षा अधिक अपंगत्व आल्यास 2.5 लक्ष म्हणजेच 2.5 लाख रुपये इथे मदत शासनाकडनं मिळणार आहे. त्याचबरोबर जखमी व्यक्ती जर इस्पितळात दाखल झाला असेल तर त्याला एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असेल तर 16,000 रुपये इथे मिळणार आहे आणि एक आठवड्यापेक्षा जर कमी कालावधी असेल तर 5,400 रुपये इथे मिळणार आहे. त्याचबरोबर पूर्णतः नष्ट झालेल्या कच्च्या किंवा मग पक्क्या घरांसाठी 1,20,000 प्रति घर सपाट भागातील आणि 1,30,000 डोंगराळ भागातील. त्याचबरोबर अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान 15% येथे मदत मिळणार आहे. तर रुपये 6,500 प्रति घर पक्क्या घरांसाठी आणि त्याचबरोबर रुपये 4,000 प्रति घर कच्च्या घरांसाठी. झोपडी असेल तर झोपडीसाठी आज 8,000 रुपये प्रति झोपडी, गोठा असेल तर 3,000 रुपये प्रति गोठा. त्याचबरोबर मृत जनावरांसाठी दुधाळ जनावरे असतील तर 37,500, त्याचबरोबर ओढकाम करणारे जनावरे असतील तर 32,000 रुपये, लहान जनावरे असतील तर 20,000 रुपये, शेळी मेंढीसाठी 4,000 रुपये आणि कुक्कुटपालनासाठी 100 रुपये प्रति कोंबडी.
असं या इथे मदत मिळणार आहे. त्याचबरोबर शेतपिकांच्या नुकसानीसाठी तर जिरायत पिकं असतील तर 8,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत. त्याचबरोबर आश्वासित सिंचनाखालील म्हणजेच बागायत पिकांसाठी रुपये 17,000 रुपये प्रति हेक्टर हे सुद्धा 3 हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे. त्याचबरोबर बहुवार्षिक पिके रुपये 22,500 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत. त्याचबरोबर शेतजमिनीचे नुकसान, तर शेतजमिनीच्या नुकसानामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढण्यासाठी 18,000 रुपये प्रति हेक्टर, दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना रुपये 47,000 रुपये प्रति हेक्टर. त्याचबरोबर मत्स्य व्यवसायासाठी तर मत्स्य व्यावसायिकांना बोटीची दुरुस्ती किंवा जाळी असेल तर यासाठी मदत म्हणून रुपये 6,000 रुपये बोटीची अंशतः दुरुस्ती, रुपये 15,000 रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीकरता, त्याचबरोबर 3,000 रुपये अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी आणि रुपये 4,000 रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी. तर जमीन महसुलामध्ये इथे सूट मिळणार आहे. सहकारी कर्जांचं पुनर्गठन, त्याचबरोबर शेतीची निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती 1 वर्षासाठी, त्याचबरोबर तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी व 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफी. आणि कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी रुपये 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये येथे बँक खात्यामध्ये थेटपणे दिले जाणार आहेत. त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागातर्फे सुद्धा जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठे पशुधन, लहान पशुधन, कुक्कुट पक्षी मृत पावलेले आहेत. त्यामुळे इथे जी काही मदत आहे पशुधनासाठीची ती पशुसंवर्धन विभागाकडे दिली जाणार आहे. हमी योजना म्हणजेच मनरेगा विभागातर्फे सुद्धा इथे शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त 3 लाख रुपये प्रति हेक्टर या मर्यादेत 2 हेक्टरपर्यंत रुपये 5 लाख अनुदेय राहील. त्याचबरोबर रोजगार हमी विभाग योजना म्हणजे विहिरींसाठी जर विहिरी बुजल्या असतील किंवा मग खचल्या असतील तर त्यासाठी 30,000 रुपये जे काही आहे ते रोजगार हमी विभागातर्फे ते देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आता अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या खालील विभागांच्या जे काही 10,000 कोटीचं विशेष पॅकेज असणार आहे त्यांच्याकडून मिळणार आहे. त्यामध्ये ग्रामविकास विभाग आहे, सार्वजनिक बांधकाम विकास विभाग आहे, त्याचबरोबर जलसंपदा विभाग आणि ऊर्जा विभागाकडून इथे हे विशेष पॅकेज दिलं जाणार आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी पूर आपत्तीमुळे प्रभावित आणि घोषित तालुक्यामधील वरील उपाययोजना खरीप हंगाम 2025साठी ह्या लागू राहणार आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाले आहे अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी म्हणजेच DBTद्वारे मदत वितरणाच्या आवश्यक eKYC प्रक्रियेपासून इथे सूट देण्यात येत आहे. म्हणजे आता eKYC जरी नसेल तरी तुम्हाला इथे मदत मिळणार आहे.
त्याचबरोबर इथे हे जे काही लिस्ट दाखवले आहे त्यामध्ये एकूण 31 जिल्ह्यातील 253 तालुक्यांना इथे हे जो काही मदत आहे ती मिळणार आहे. तर याची जर लिस्ट लागत असेल तर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील.